राजकारणाचा थांगपत्ता लागत नाही. त्यातल्या त्यात महाराष्ट्राच्या आणि नगर जिल्ह्याच्या राजकारणात तर कधी काय होईल हे कुणालाच सांगता येत नाही. राजकीय कुटुंब आणि पक्ष फुटण्याचा इतिहास महाराष्ट्राला नवा नाही. मुंडे, क्षीरसागर, ठाकरे, पवार अशा कुटुंबातील चुली वेगवेगळ्या झाल्याची यादी मोठी आहे. मात्र आता बदलत्या राजकारणात आपापले अस्तित्व कायम ठेवण्यासाठी राज्यातील दोन कुटुंबे एकत्र येण्याच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. त्यात पहिले नाव आहे ठाकरे कुटुंब व दुसरे आहे पवार कुटुंब. गेल्या आठवड्यात राज ठाकरेंनी एकत्र येण्यासाठी हात पुढे केल्यावर उद्धव ठाकरेंनी त्याला टाळी दिली. आता नगरच्या जिल्हाधिकारी कार्यालयात बोलताना रोहित पवारांनीही शरद पवार व अजित पवार एकत्र येण्याची री ओढली. पवार कुटुंबात नेमकं काय चाललंय याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagarlive24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. गेल्या 2-4 वर्षांपासून राज्याच्या राजकारणात बरीच उलथापालथ पाहायला मिळाली. 2 वर्षांपूर्वी राज्यात दबदबा असलेली शिवसेना फुटली. तब्बल 40 आमदार घेऊन एकनाथ शिंदे यांनी बंड केले. बोटावर मोजण्या इतके शिलेदार घेऊन उद्धव ठाकरेंनी विधानसभा निवडणूक लढवली. मात्र त्यात त्यांना जास्त प्रभाव दाखवता आला नाही. लोकसभेला मशाल पेटली खरी, पण विधानसभेत ती धगधगली नाही. त्या उलट महायुतीच्या सोबत असल्याने एकनाथ शिंदेंनी आपला धनुष्यबाण नेम धरून चालवला. ठाकरेंपासून यापूर्वीच लांब गेलेल्या राज ठाकरेंनाही आपला प्रभाव टिकवता आला नाही. विधानसभा निवडणुकीतही मनसेचे रेल्वे इंजिन धक्का स्टार्टच राहिले. याच निवडणुकीपूर्वी महाराष्ट्रात अजून एक खळबळ उडाली, ती होती शरद पवारांच्या राष्ट्रवादीची. अजित पवारांनीही काकांपासून दोन हात लांब जात पक्षाचे घड्याळ स्वतःच्या हाती बांधले. पक्षाचे संस्थापक असलेल्या शरद पवारांना ऐनवेळी तुतारी चिन्हावर लढावे लागले. लाडक्या बहिणींनी मात्र महायुतीला भक्कम साथ दिली आणि याच लाडक्या बहिणींच्या वादळात उद्धव ठाकरे व शरद पवारांना जोरदार हार पत्करावी लागली. महायुतीत भाजपच्या तंबूत गेलेल्या एकनाथ शिंदे व अजित पवारांची बल्ले बल्ले झाली. हे दोन्ही नवे पक्ष सत्तेत आहेत, पदावर आहेत, मात्र भाजपसोबत त्यांचा स्वाभिमान गळालाय अशी चर्चा अनेकदा रंगतीये. त्यातूनच गेल्या आठवड्यापासून राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र येतील अशा चर्चांना हवा मिळाली. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीपूर्वी हे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येण्याची शक्यता वाढली आहे. त्यातच 2 दिवसांपूर्वी शरद पवार गटाचे युवा नेते रोहित पवारांनीही राज्याच्या राजकारणात एक बॉम्ब टाकला. नगरच्या जिल्हाधिकारी कार्यालयात पत्रकारांशी बोलताना त्यांनी पवार कुटुंबाला एकत्र आणण्याचा मास्टर प्लॅन सांगितला. मनसे अध्यक्ष राज ठाकरे व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे हे एकत्र येणार अशा चर्चा रंगल्या असताना आता शरद पवार आणि अजित पवार पुन्हा एकत्र येणार का या चर्चांना त्यांनी हवा दिली. कुटुंबाने एकत्र राहिले पाहिजे ही शिकवण आपली भारतीय संस्कृती देते. पवार कुटुंब हे एकच आहे, मात्र काहीसे मतभेद असतील पण एकत्र येण्याचा निर्णय हा अजित पवार यांच्यासह शरद पवार यांनी एकत्रपणे घेतला पाहिजे. या दोघांना एकत्र आणण्यासाठी सुप्रिया सुळे या मध्यस्थी करू शकतात असं सूचक वक्तव्य रोहित पवार यांनी केलं. माध्यमांशी बोलताना कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार यांनी पवार कुटुंबियांच्या एकत्रीकरणाचा मास्टर प्लॅनच सांगितला.
ते म्हणाले की पवार कुटुंबाने अधिक ताकदीने एकत्र आले पाहिजे अशी आमची व्यक्तिगत इच्छा आहे. मात्र राजकीय दृष्टिकोनातून आपण विचार केला तर राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा असलेले शरद पवार व आज दुसऱ्या पक्षाचे नेते असलेले अजित पवार यांनी एकत्र येत निर्णय घेण्याची गरज आहे. जर या गोष्टीत कोणी मध्यस्थी करू शकत असेल तर ते म्हणजे आदरणीय खासदार सुप्रियाताई सुळे या आहेत. म्हणूनच या तिघांमध्ये भविष्यात एकत्र येण्याबाबत काय निर्णय होईल यावर आज तर भाष्य करता येणार नाही, मात्र येणाऱ्या काळात ते तिघेच एकत्र येण्याबाबतची भूमिका स्पष्ट करू शकतात असे म्हणत रोहित पवारांनी महाराष्ट्राचे राजकारण पुन्हा ढवळून दिले. ठाकरेंनी एकत्र यावे ही जशी ठाकरे कुटुंबाची इच्छा आहे, तसेच पवार कुटुंबाने एकत्र यावे ही सुद्धा पवार कुटुंबाची इच्छा आहे, हे या निमित्ताने समोर आले. भाजपच्या चौफेर दौडणाऱ्या वारूला रोखायचे असेल तर ही काळाची गरज आहे. शिवाय विखुरलेल्या पक्षाचे विखुरलेले राजकारण पुन्हा पटरीवर आणायचे असेल तर एकत्र येण्याशिवाय पर्याय नाही, हे रोहित पवारांनी ओळखले आहे. त्यामुळे सुप्रिया सुळे व रोहित पवार हे नव्या दमाचे शिलेदार शरद पवार व अजित पवारांना एकत्र आणतील अशी शक्यता आहे. रोहित पवार युवा आहेत, त्यांचे राजकारण अजून म्हणावे तसे सेट झालेले नाही. त्यातच कर्जत जामखेडमध्ये गेल्यावेळी ते काठावर निवडून आले. त्यामुळे 2029च्या निवडणुकीत ते विजयी होतील असे सध्या तरी सांगता येत नाही. भविष्यातील हेच राजकारण ओळखून रोहित पवार दोन्ही पवारांना एकत्र करतील अशी राजकीय अटकल बांधली जात आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.